स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
कर्जत रेल्वे स्थानकात काही दिवसांपूर्वी फूड स्टॉलवर वडापावमध्ये साबण आढळून आल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती. ही घटना ताजी असतानाच याच रेल्वे स्थानकात खाद्यपदार्थांवर उंदरांचा सुळसुळाट असल्याचा किळसवाणा प्रकार आता समोर आलाय. कर्जत स्थानकातील दिवाडकर उपहारगृहात हे उंदरांचं साम्राज्य दिसून आलं असून खरेदीदार ग्राहकानंच या प्रकरणाला सोशल मीडियाच्या माध्यमातून वाचा फोडली आहे. यावर तात्काळ रेल्वे विभागाकडून दखल घेण्यात आल्याचंही सांगण्यात आलंय. कर्जत रेल्वे स्थानकात उभारण्यात आलेल्या खाद्यपदार्थ स्टॉलवर प्रवासी नागरिकांनी अन्न खरेदी करायचं की नाही याबाबतचा प्रश्न एका घडलेल्या प्रकारानंतर ऐरणीवर आला होता. कर्जत रेल्वे स्थानकातील VK Jain या उपाहारगृहातील स्टॉलवर वडापावमध्ये लहान मुलाला कपड्याचा साबण आढळून आला होता. तोंडाला आलेला फेस पाहून ही घटना उघडकीस आली. यावर कठोर कारवाई देखील रेल्वे विभागानं केली. मात्र असं असताना येथील दिवाडकर उपाहारगृहात उंदरांचं साम्राज्य दिसून आल्यानं प्रवासी नागरिकांनी आता कपाळालाच हात लावलेत. खाद्यपदार्थांवर दिवसाढवळ्या हे उंदीर चांगलेच ताव मारताना दिसून आल्याचं प्रवासी नागरिकांनी याबाबत फोटो आणि व्हिडिओ शूट केलेत. उंदीर थेट वेफर्स खाताना दिसत असून संपूर्ण परिसरात अस्वच्छता असल्याचंही दिसतंय. रेल्वे प्रशासनाचे ठेकेदारांवर कोणतेही नियंत्रण नसल्यामुळेच अशा गंभीर घटना घडतायत, अशी प्रवाशांची तीव्र प्रतिक्रिया आता समोर येते. त्यामुळे प्रवाशांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला असून लवकरच कोणतीही साथरोगजन्य परिस्थिती उद्भवू शकते म्हणून प्रश्न उभा राहिलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.